बेल्ट बेल्ट घ्या, वजनदार. अजून बेल्टचं वजन जास्त आहे का ह्याचं वजन जास्त असेल? बेल्टचं वजन जास्त. आपण ह्यावर आता बेल्ट लावणार. हा बेल्टचं वजन लावलं आपण ह्यावर. आता वजन कोणत्या साईडला जास्त वाढले? बरोबर आहे. आता एवढं वजन लावल्यावर बोटावर थांबेल काय? तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जादूची छडी फिरवायची. किती वेळेस फिरवायची आहे? सुरुवात करायचं 1 2 3. किती वेळेस फिरवलं आपण? थांबले का? त्या हातावर थांबून दाखवू का? तुमच्यापैकी एक जण तू ये. तू तुझा हात दे, बोट दे, असं बोट, हां एक बोट दे, बाकी सगळे मूठ बांध. थांबले का? यानंतर आपल्या बघा, माझे गुरु आंधळे बाबा यांनी असं सांगितलेलं आहे की काही विद्यार्थ्यांना आपल्याला तीर्थ द्यायचं आहे. तीर्थ दिल्याने तुम्ही शाळेत खूप हुशार होणार आहे, तुम्हाला अभ्यासात मन लागेल, नंतर पुन्हा वाचन करायचं नाही असं होईल. त्यासाठी मी तुम्हाला तीर्थ देणार आहे. तीर्थ कोणाकोणाला पाहिजे हात वर करा. सर्वांनाच पाहिजे? बरं ठीक. आपण काय करूया, दुपारचं जेवण झालं का? नाही करायचं आहे. मग खिचडीवाले का मावशी आहेत ना, त्यांच्याकडे देऊन टाकू, ते खिचडीमध्येच टाकू तीर्थ, सगळ्यांना पोहोचेल, आहे की नाही? या ठिकाणी फक्त आणि दोन मुलं असे चौघांना द्यायचं आहे. मी बोलवेन त्यांनी यायचं.
मोजकेच या, घाई करू नका, शांत बसा, समजून घ्या.
तर आपल्यापैकी 2 2 4 यायचे आहेत. त्या अगोदर मी एक प्रयोग करणार आहे की शेवटचा मुलगा आहे तो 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 हा चल बोल
ये रे, ये समोर ये. ये बाळा.
तू ये.
तू एक तिघ आपल्याकडे आलेले आहेत, बरोबर? त्या तिघांना हे तीन कापड द्यायचे आहेत. तीन कापड दाखवा तुम्ही त्यांना. आहेत का आपल्याकडे? काय आहे का? काय नाही. तुम्ही तिघांनी टाकायचं. 1 2 3. तुमच्यापैकी एक जण ते कापड टाका, दाखवा सगळ्यांना, व्यवस्थित करून दाखवा. हे तिघांनी तीन कापडे टाकले ना, काय झालेलं आहे ते? तिरंगा झेंडा आहे का आपल्याकडे काही दुसऱ्या याच्यामध्ये? नाही. चला बसा. यानंतर एक आपल्याकडं एक कडी आहे. कडीचं नाव काय माहिती आहे का तुम्हाला? हातकडी. अजून याचं नाव आहे लंगर. लंगर बाबा नावाचे एक बाबा होते पुण्याला, त्यांच्याकडून जप्त केलेली कडी आहे. लंगर आहे. हे लंगर हे बाहेर काढायचं असते, तर हे बाहेर काढणार आपल्यापैकी कोणी पैलवान आहे का? आपल्या शाळेत पैलवान असेल एखादा? तू तू नमस्कार करायचा, ठीक आहे?
टाटा करतो आम्ही.
आपण
तू
ज्यांना ज्यांना दिसलं जाग्यावरून हात जोडायचा आहे, नमस्कार करायचा आहे, शांत बसायचं, ठीक आहे? झालं का? 1 2 3. किती वेळेस फिरवलं आपण? काय झालेलं आहे? फुल झालेलं आहे, ठीक आहे. यानंतर शेवटचा जो प्रयोग आहे,
कट कर.
सर्वांनी खाली बसा, खाली बसा, चालेल, खाली बसा, आता दिसते बसा, बसा, खाली बसा, सर्व खाली बसा. शांत बसून एक 15-20 मिनिटं आहे का? आता हा शेवटचा प्रयोग झाल्यानंतर तुम्हाला महत्वाची माहिती सांगणार आहे, थोडं ऐकायचं आहे, ठीक आहे? ही तार आहे, हे माझ्या जिभेतून टोचल्यानंतर हे इकडं खाली अर्ध वर अर्ध असं तार राहील, तेव्हा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, ठीक आहे?
3 वेळेस फिरवून देतो.
मी जेव्हा टोचतोय तेव्हा थोडंसं रुमाल पकडतोय, टोचल्यानंतर ते रुमाल काढून टाकेन, ठीक आहे?
ते आहे. तिथं काय तर आहे.
अरे असं आहे आणि असं वाकडं आहे. अरे वाकडं आहे रे, मला माहित आहे. हो, दाखवतो हा करा. दाखवतो. हा, दाखवण्याचं ताक बघ ना. त्याला आकर मग, त्याला आकर मग. आता बघ, ठेवतेस. आता बघ, हा भाग आहे.
हा सांग, मला सांगतो एकट्याला. ठीक ठीक ठीक. ते तू कडी पकड धरली आणि तुझ्याकडे वळ. आता पकड, वळ वळ. कडी निघाले काय? हा, तर इच्छा तू 100% जी इच्छा पकडला असेल तुझी पूर्ण होईल. बसा. ह्या ठिकाणी आपल्याकडे दोरी आहे. ही दोरी आज्ञाधारी दोरी आहे, म्हणजे मी सांगेन तेवढंच ऐकते. ठीक आहे. ह्या दोरीला सांगितलं मी की आता ह्या ठिकाणी असंच उभं टाकायचं आहे, असं सांगितलं तर ती खडी असंच उभं टाकायची. थांबली का? ते हिला जादूची काडी फिरवलं ते परत 1 2 3. तर या ठिकाणी हे तुमच्यापर्यंत सुद्धा येऊ शकते आणि मी पाठवू शकतो. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी शेवटी घेऊन जायचं आहे. सगळ्यांना पाहिजे का? ठीक आहे, हात खाली. हा, आता दोन विद्यार्थिनी छोटे आणि दोन विद्यार्थी सरांनी पाठवा कोणाला ते दोन विद्यार्थी दोन विद्यार्थिनी. आधार आहे तरी पण दैवशक्ती असल्याचं भासून हे असे प्रयोग आपल्या गावात खेड्यात करत असतात आणि आपल्या आई वडिलांना आजोबांना फसवत असतात. त्यासाठी असे काही प्रयोग जर कोणी करत असतात तर त्यांच्यापासून सावध राहायचे आहे. ठीक आहे. आता हे प्रयोग कसे घडतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. आपला पहिला प्रयोग कोणता होता? एकदा लक्ष द्या रे बेटा. पहिला प्रयोग कोणता होता आपला? फूल काढलेलं, बरोबर आहे. आपल्याकडं त्या ग्लासमधून फूल काढलेलं आहे आपण. फूल कुठे आहे? कलर बदलले का? नाही बदलले. त्याचे फूल आहे. हा फूल मी सरांच्या घरी आता भेटायला गेलो होतो, तिथून फुलं घेतलेले. हे फूल या ग्लासमध्ये होते आणि आपल्याकडे एक वाटी आहे.
त्याच्यात टाकले.
काळजीपूर्वक लक्ष द्या. एक ग्लास आहे, यामध्ये फुलं होते, यावर वाटी ठेवले आणि तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे 2 ग्लास रिकामे आहेत,
त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये फूल होते. जेव्हा मी असं ठेवलोय तेव्हा ह्यामध्ये पेपर टाकून जाळलोय आणि ह्यावर असं गिलास ठेवल्यानंतर ही जी वाटी होती ते आत आली इकडं.
हे वाटी इकडे.
ही जी वाटी
आज
ते वाट आत आहे वाटी, कळालं?
हा तुम्ही एक ग्लास टाकला ते टाकले.
आणि याच्यात ते तुम्हाला फुल मी दिलेलं आहे. यामध्ये काही जादू किंवा जादूची काडी होती का?
नाही.
तुमच्या समोरच केलेलं आहे. मग जादू असते का?
नसते.
जादू असेल तर केव्हाही मला फोन करा. जादू ज्यानं करून दाखवेल त्याला 21 लाख रुपयेचं बक्षीस आहे. जगात जादू नसते आणि नाही, कळालं का? एवढं डोक्यात ठेवायचं आहे तुम्हाला. दुसरा प्रयोग कुठला होता आपला?
मुळ्याच.
हे जे खिळे आहेत हे ओरिजिनल खिळेच आहेत, पण खिळे जवळजवळ आहेत आणि एक समान आहेत, त्यामुळं यावर माझं वजन विभागलं चाललं, त्यामुळं हे खिळे टोचत नाहीत. मलाच नाही तर तुम्हालाही टोचत नाही, कळलं? कारण की हे जे जवळजवळ असल्यामुळं आणि एक लाईन एका लेवलमध्ये असल्यामुळं त्यावर आपलं याचं वजन विभागलं जाते. याच प्लेटला जर एक दोन खिळे राहिले असते, याच्यावर जर पाय ठेवला असता ते पायाला टोचलं असतं, कळलं? तर यावर उभा टाकता येते, काही प्रॉब्लेम नाही, कोणी उभा टाकू शकते. हां, तुम्हाला शेवटी मी देईन, उभा टाकून पहा
मी उभा टाकू बघलोस का रे?
काय
बघ बघ, तुला भरोसा आहे ना, बघ.
शेवटी, कारण की तुला दिले की सगळे गोंधळ करतात. मी शेवटी तुम्हाला देईन, तुम्ही सर्वांनी उभा टाकायचं जायचं, उभा टाकायचं, असं दर्शन घेतात ना तसं उभा टाकायचं जायचं, उभा टाकायचं जायचं, ठीक आहे. दुसरा प्रयोग कुठला होता आपला?
दोरी.
तुम्ही सांगायचं, आठवण करायचं. दोरीचा नव्हता,
दोरी साखळी. साखळी हा दोरी.
बेल्टचा
बेल्ट. बेल्ट.
बेल्टचा होता का नाही?
उकार उकार.
बेल्ट सरांनी घेतले का?
हा गेलं.
हा ठीक आहे, असू द्या. तर आपल्याकडे प्रश्नचिन्ह आहे, यावर इथे जे केलेलं आहे ते गुरुत्व मध्याचा सिद्धांत आहे. जेव्हा या ठिकाणी उंच भाग आहे, हे बेल्ट इथं लावल्यानंतर त्या उंच भागाला तो बेल्ट टच होऊन इकडचा वजन इकडं बॅलन्स करतो. इथं बेल्ट लावल्यानंतर हा बेल्ट मध्ये जाऊन इथं उंच भाग असल्यामुळं बेल्ट लावल्यामुळंच त्याचं वजन या बोटावर पेललं जातं, म्हणजे वजन भार सहन होते. हां, आणि वजन काटा तराजू असते ना, त्याच्यावर दोन्हीकडे साईजला तेवढंच बॅलन्स केल्यानंतर ते मधलं सेंटरचं काटा सेंटरला असते का नाही, तसं यावर बेल्ट लावल्यानंतर तो हा, तो बेल्ट मी इकडून या साईडला या साईडला अर्ध्या बरोबर मध्यभागी घेतलेला होता आणि यावर लावला होता, त्यामुळे हे बोटावर सहजपणे थांबलं.
इकडचे वजन
त्याचं वजन इकडं नाही तर या साईडला झालं होतं. तुम्हाला मी दाखवताना असं खाली करून दाखवलं होतं, याचं वजन कोणत्या साईडला वाढले. ठीक आहे, तर हे गुरुत्वमध्याचा सिद्धांत आहे. तुम्हाला लघवीच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल किंवा असे प्रयोग तुम्हाला तिकडे येतील. दुसरा कुठला आहे?
तिसरा साखळी.
साखळी.
ही साखळी आहे, हे लंगर आहे. हे खरंच याचं नाव लंगर आहे. पुण्याला एक लंगर बाबा होते, त्या ठिकाणी डॉक्टर हमीद दाभोळकर सरांनी, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे मुलगा, त्यांनी त्यांना पकडलेलं आहे. त्यांच्याकडे 250 लंगर होते असे. तर हे लंगरचा प्रयोग करून त्यांनी खूप मोठा आश्रम उभा केला होता. त्या ठिकाणी त्यांनी कोट्यवधी संपत्ती जमा केली होती की भोळ्या भामट्या जनतेला फसवायचे ते असे प्रयोग करून. आणि त्या लोकांना निघालं की तुमचं काम झालं आता होते म्हणून त्याच्याकडून 50,000 लाख रुपये घ्यायचा. मोठे मोठे उद्योगपती यायचे त्याच्याकडे की हे असं. कारण हे माझ्या ट्रेनिंगच्या काळामध्ये मला 10 ते 15 दिवस लागले हे शिकण्यासाठी. हा हात सरळ पकडायचा, हा हात उलटा पकडायचा, हे सेंटरला घ्यायचं आणि हे जवळ घेऊन हे असं केलं की बाहेर येते. तुम्हाला बोलत बोलत मी केलं होतं, कारण की याला सराव खूप महत्वाचा आहे. मग तेव्हा त्याला सांगितलं हे वड, त्यानं वडला, असं निघून गेले. फक्त टेक्निक आहे, कळलं का? हे निघाल्याने तो पोलीस होत नाही,
तो हे होत नाही.
काही अधिकारी होत नाही, त्याच्या मनातली इच्छा काही पूर्ण होत नाही. पण असं लोकांना सांगून हे फसवत असतात, त्यांची रोजीरोटी चालवण्यासाठी असे प्रयोग करत असतात. त्यापासून आपल्याला सावध राहायचं. हा प्रयोग झाला. दुसरा प्रयोग कुठला आहे?
दोरी.
हे दोरीचे आहे.
चौथा.
हे जी दोरी आहे त्या दोरीच्या मध्ये एक आपल्याकडे ते सापाचा खेळत होता जत्रेमध्ये, बरोबर आहे.
हा.
त्याच्या एक साईडला असं वागते आणि दुसऱ्या साईडला वाकत नाही. त्याच्या दोन साईड आहेत, म्हणजे आपण समोर जसं वागतो तसं पाठीमागं वाकू शकत नाही, तसं हे एक साईडला वागते दुसऱ्या साईडला वाकत नाही. ह्या दोरीच्या मध्ये बनवलेलं आहे, छोटंसं पाईप आहे आणि वरच्या साईडला त्याचे काचे केलेले आहेत, त्यामुळे ते जर या साईडला वागते या साईडला वाकत नाही.
खाली वाकत.
त्यामुळे आज्ञाधारी दोरी असे आपण संबोधल्या जातो. आणि अशा प्रयोग करून त्या दोरीचं साफ करतो, दोरी तुमच्या घरी पाठवतो, याचं असं होतं तसं होतं म्हणून लोक फसवत असतात, भोंदू बाबा. ठीक आहे, तर ह्याच्यावर काही लक्ष करायचं नाही. असं जर कोणी येऊन काही म्हणत असेल, करत असेल तर त्यांना थांबवून ठेवून पोलिसांना फोन करायचा. दुसरं काय प्रयोग?
डायनासोर. ज्याने छिद्र असेल.
अशा छिद्र असेल नाही, छिद्र नाहीच. ठीक आहे, हे साधा प्रयोग आहे, हे निर्जीव आहे. जीव आहे का याच्यात?
नाही.
नाही, साधा आहे. फक्त तुम्हाला एक दिसण्यासाठी चांगलं वाटावं, काहीतरी वेगळं वाटावं म्हणून आणलेलं आहे. हे मॅजिक बॉटल आहे दुधाची, ह्याच्यामध्ये दूध नाही, दुधासारखं पांढरं द्रव्य आहे. याला फक्त याच्या जवळ लावून असं खाली केलं की सगळं झाकणमध्ये येऊन बसतं.
असं केलं की